मोनिका, स्वागत आहे तुझं स्टार मीडिया मराठीमध्ये. तुझे ब्लॉग बरेच व्हायरल होत असतात आणि आम्ही पाहतो ते वाय व्हिडिओ आणि मालिकेत असं दिसलं की अस्मिताला जेवण करता येत नाही आणि तुझे डेली ब्लॉग पण ते जेवणावरती.
हॅलो. <laughs>
काय सांग?
ॲक्च्युली मी असं काही ठरवलं नव्हतं की आहे ना स्वयंपाकाचे ब्लॉग करायचे. मी रँडम शूट करायला सुरुवात केली एके दिवशी आणि मला अ, स्वयंपाकाच्या ह्याच्यावर जास्त रिस्पॉन्स आला आणि मला स्वतःला स्वयंपाक करायला खूप आवडतं. अ, वेगवेगळे पदार्थ ट्राय करायला आवडतात, टेस्ट करायला आवडतात, मला वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये जाऊन जेवायला आवडतं. सो यासाठी म्हणून मी म्हटलं की हे करूया. आणि अ, याचा रिस्पॉन्स म्हणजे मी अ, देवाशपथ सांगते, मला कुठून कुठून फोन येतात. मला चिन्मय म्हणजे जो माझा नवरा आहे तो मला दररोज येऊन एकतरी सांगत असतो, कोणीतरी त्याला सांगितलं की व्लॉग बघते बघ बघितला. आणि अ, माझ्या इंग्लिशच्या टीचर होत्या अकरावी बारावीमधल्या, त्यांनी मला फोन केला. म्हणजे मला रँडम कुठूनही मेसेजेस येत आहेत, कुठूनही कॉल येत आहेत. तर म्हणजे मी जे काही करते ते लोकांना आवडतं आहे आणि म्हणूनच ते मे बी व्हायरल होत आहेत आणि मी चांगलं काहीतरी देण्याचा प्रयत्न करते आहे असं म्हणता येईल. <laughs>
बरं, काही डिश लोकांना माहिती नसतात, त्याही माहीत करून देतेस तू.
हो, अ, तेच तर ना, की आहे ना काय होतं ना, बिंग अ ॲक्टर लोकांना असं वाटतं की आम्ही काहीतरी वेगळं खात असू. तर जर वेगळं खातोय तर ते काय खातोय, डाएटमध्ये काय असतं किंवा डाएट म्हणजे काय, अ, फक्त फॅन्सी वर्ड आहे पण त्याच्यामध्ये चांगले चांगले पदार्थ पण येतात जे आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपण खाऊ शकतो. अशा गोष्टी मग माझं असं झालं की हे शेअर करू शकते मी आणि लोकांना खूपच क्युरिओसिटी असते. <clears throat> म्हणजे मी काही स्वतःला सेलिब्रिटी म्हणणार नाही, पण मी जर अ, घरी अ, जशी आहे तसं दाखवलं तर लोकांना ते जास्त आवडेल मे बी, कारण की I am a regular woman, मी काही वेगळं करत नाही. अ, तर त्यासाठी म्हणून मग मी हे व्लॉगिंग सुरू केलं. आणि बेसिकली मी यूट्यूब चॅनल जो सुरू केला तो स्टार मीडिया मराठीच्या सिद्धेशमुळे सुरू केला. Let me be clear, त्यांनी मला फोर्स केलं होतं की अ, अ, तू कर हा व्लॉग आणि अ, म्हणजे यूट्यूब चॅनल सुरू कर, कारण की बरेच ॲक्टर हे करतात, तुम्हाला जर वेळ असेल दहा दिवस तर अ, एक स्पेअर टाईममध्ये हे करू शकतेस. म्हणून मी तो सुरू केलेला आणि मग मला असं झालं की हां, डेली पण मी सुरू करू शकते व्लॉगिंग. तर तिथून माझी जर्नी सुरू झाली आणि ती आता अशी अशी जाती आहे. साठ हजार झालेत माझे फॉलोअर्स, टचवूड, आणि अजून जातील पुढे, let's see.
बरं, नाईंटी थ्री व्हिडिओज पडलेत त्याच्यावरती, डिश वेगवेगळ्या बनवल्यास.
<laughs> येस.
सेटवरती कुठल्या कुठल्या डिश घेऊन गेलेस आणि सगळ्यात जास्त कुठली डिश आवडली?
<laughs> मी सेटवर ना, अ, म्हणजे अमित नव्हता तिथे तेव्हा, पण चॉकलेट घेऊन गेलेले. चॉकलेट्स ते खूपच आवडले होते, कारण की अ, ते मी फ्रॉम the scratch बनवले होते. म्हणजे अगदी कोको पावडरपासून नाही, पण मोरडेचं हे आणून, अ, अ, काय म्हणतात, डार्क चॉकलेट कंपाऊंड आणून त्याचे चॉकलेट्स केलेले, which wa which was very healthy, की त्याच्यामध्ये सगळे नट्स टाकले होते आणि ते दोन मिनटात, म्हणजे ते ॲक्च्युली चॉकलेट फज म्हणता येईल, ते केलेलं. आणि मोदक केलेले मी, जे म्हणजे लिटरली सकाळी मी दहा मिनटात शूटला जाण्याच्या आधी केलेले, ते पण आवडले होते. सो जनरली स्वीट जास्त आवडतं आमच्या सेटवर सगळ्यांना, तर ते दोन्ही पदार्थ जास्त आवडले होते. आणि मी बाकी काय होतं ना, मी माझ्याबरोबर मयुरी असते, मयुरी म्हणजे जी विमल सिरियलमधली, तिच्याबरोबर मी रूम शेअर करते, त्यामुळे मग मी तिच्याबरोबर जास्त शेअर करे करते. <laughs> यांच्यापर्यंत म्हणजे बाकी आर्टिस्टपर्यंत जाईपर्यंत ते संपलेलं असतं. <laughs> त्यामुळे पण मी नेक्स्ट टाईमपासून मी आणखीन जास्त कॅरी करेन आणि मग सगळ्यांबरोबर शेअर करेन.
बरं, आताच तू सांगितलंस की चिन्मयने व्हिडिओ वगैरे बघितला असतं कोणीतरी त्याला सांगतो, त्याला स्पेशली कुठली डिश आवडलेली तुझ्या हातची?
त्याला दररोज अरे मी स्वयंपाक केला ना तरी <laughs> खूप आवडतं, कारण की सध्या त्याचं एक वेगळं डाएट आहे आणि त्याप्रमाणे मला आता स्वयंपाक करायला लागतो. लाईक परवा मी दलियाचा उपमा टाकलेला, तर दलियाचा उपमा मला स्वतःला कधी एवढा आवडला नव्हता, पण मग मी त्याच्यामध्ये वेगळ्या भाज्या टाकल्या आणि मग म्हणजे आपले कॅप्सिकम असतात तिन्ही कलरचे, ते टाकून केलं होतं, तर त्यांनी टेस्टी झाला ना उपमा, कारण की ते छान आणि कलरफुल पण दिसलं. तर ते लहान बाळांसारखंच आहे की छान दिसलं की ते पोटाला पण असं छान, जिभेला छान वाटतं. तर असे पदार्थ मी एक्सपेरिमेंट करून बघितले ना तर त्याला जास्त आवडतात. मग जसं की हे परत प्रॉन्सची करी असेल, आगरी करी, त्यानंतर अजून काय होतं, पराठे होते, बीटाचे पराठे केले होते मी ते. सो असं एक्सपेरिमेंट केलं आणि हेल्दी व्हर्जन असेल ना तर त्याला आवडतं.
ओके, चिन्मयलाच नाही प्रेक्षकांनाही नक्कीच आवडतात म्हणून ती लोकं कमेंट वगैरे करत असतात.
येस, खूप कॉमेंट करतात. I know.
Thank you so much. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी हेच सांगेन की मी खूप ना वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करणारच आहेत, पण तुम्हाला जर माझे खरंच व्लॉग्स आवडत असतील तर मला इंस्टाग्रामवर डी एम करा, तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील तर. मला खूप आवडतं हे सगळी जर्नी जी आहे यूट्यूबची माझी आत्ता जी चालू आहे ती. Thanks to Siddhesh, thank you so much, कारण की मला एक पर्पज ऑफ लाईफ मिळाला आहे, वेगळीकडे वेगळ्या पाथनी मी विचार करते आणि याच्यात अजिबात काही म्हणजे मला लाज नाही वाटत सांगायला की आधी मला खूप बोर व्हायचं आणि त्यांनी मला सांगितलं की अरे हे करून बघ, वेळ आहे तर. तर मी ते सुरू केलं आणि आता मी अजिबात हा विचार करत नाही की अरे मी रिकामी बसली का. मी घरी असते तेव्हा पण ब्लॉगचा विचार करत असते, व्हिडिओचा विचार करत असते. त्यामुळे तुम्हाला पण असं जर आवडत असेल तर तुम्ही पण यूट्यूब चॅनल नक्की सुरू करा आणि माझे पण ब्लॉग्स आवडत असतील त्याच्यावर पण कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा स्टार मीडिया मराठीला पण आणि मला पण.
Thank you.
Thank you.